परिषदेचे सदस्य आहेत. 2022 मध्ये श्री फडणवीस सरकारच्या सुधारणा घडवून आणण्याचे ते हे मुख्य उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून ते काम करीत आहेत. या कार्यक्रमासाठी मान्यवरांनी उपस्थिती दर्शवलेली आहे. त्या सर्वांचं पोलीस दलाकडून सहर्ष.
काय साहेब लागले की काय लागले? अरे हर्षवर्धन आले का? ऐक साहेब या. नमस्ते.
नाही यायला पाहिजे पहिला त्यांना समोरची साईड घेतो ना.
शैलू.
गुरुजींनी टोपी घातली नाही.
अण्णा घ्या भाऊ. इकडे इकडे अण्णा. इकडे इकडे अण्णा. हे वाढवत नाही. साहेब, अजून बोलताय.
ठीक आहे, अजून चार नारळ आहेत, पाच आहेत, आहेत नारळ बघ. आणखी
नैवेद्य शैलू आपलं सुरुवात निवदावर असलं पाहिजे.
सन्माननीय माननीय श्री संदीप घुगे साहेब, पोलीस अधीक्षक साहेबांना विनंती करतो आज साहेब.
10 दुचाकी, एक लोकप्रिय अशी थार गाडी आपल्या समोर येत आहे. सर्वांना विनंती करतो की टाळ्यांनी स्वागत करायचं यांचं. या सर्व गाड्यांचं, या चालकांचं, या पोलीस दलाचं सहर्ष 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 स्वागत. याचबरोबर एक मस्त अशी एर्टिगा गाडी यांचं आगमन होत आहे. आता 112 ही गाडी सर्वांच्या सोयीची आता ठरलेली आहे. कोणत्याही अडचणी तत्परतेने सहाय्यभूत ठरणारी अशी ही गाडी 112. Mahindra Bolero B4 BSVI अशी 12 गाड्या आपल्या समोर आता संचलन करत असताना आगमन होत आहे. फोर्स ट्रॅव्हलर T1 BSVI यांचे सुद्धा सहर्ष टाळ्यांनी स्वागत. अतिशय सुचोख असं संचलन या ठिकाणी होत असताना.
पोलीस फोर्स यासाठी बऱ्याच वर्षापासून एक पेंडिंग होती त्यांची मागणी की आम्हाला गाड्या नाही आहेत, त्यामुळं आम्हाला आरोपी पकडणं किंवा काय करणं ह्या दृष्टीला आम्हाला खूप व्यत्यय होतो, जागेवर पोचायला आम्हाला वेळ लागतो, अशा तक्रारी बऱ्याच होत्या. त्या लक्षात घेऊन आम्ही DPCमधून त्यांना 2,62,48,869 रुपये आम्ही DPCतून त्यांना मंजूर केले. त्यामध्ये महिंद्रा बोलेरो असेल त्या 12 गाड्या आहेत, महिंद्रा थार आहेत एक गाडी आहे, फोर्स ट्रॅव्हलर 8 आहेत आणि फोर्स ट्रॅव्हलर डॉग व्हॅन ही एक आहे. अशा जवळजवळ 20 गाड्या आम्ही आता सपोर्ट केल्या. त्याच्याबरोबरच टू व्हीलर पण आम्ही काय दिलेत लोकांना की पोलिसांना ताबडतोब त्यावर अटॅक करता यावा, ताबडतोब कोण असेल आरोपी त्यापर्यंत पोहोचता यावं ह्या दृष्टिकोनातून आज ह्या दिलेल्या आहे. काही महिन्याच्या अगोदर मी पोलीस स्टेशनला ह्या सगळ्या टू व्हीलर 42 आम्ही का 45 टू व्हीलर आम्ही त्यांना दिल्या होत्या. ती बातमी आपली झाली होती त्यावेळी की तातडीनं पोलीस जे स्कॉड करतात त्या स्कॉडसाठी मोटरसायकल जरुरी आहे, त्याच्यामुळे तेही आम्ही त्यावेळी उपलब्ध करून दिलेले. ह्या दृष्टिकोनातून निश्चितच पोलिसांना सक्षम बनवण्यासाठी हा एक शासनाचा हे पाऊल उचललेला आहे. त्याबद्दल मी नियोजनचे आमचे मंत्री जे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस असतील आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, त्यांचा मी धन्यवाद मानतो की त्यांनी आम्हाला हा पैसा उपलब्ध करून दिला आणि तो पैसा आज आम्ही पोलीस स्टेशनला देऊ शकलो आणि हा सोहळा संपन्न झाला, त्याबद्दल मला आनंद वाटतो.
पोलीस दलाच्या सक्षमीकरणासाठी आणखीन काही प्रयत्न केले जाणार आहेत सरकारकडून?
काय लागेल ते करायला तयार आहे. त्यामुळे पोलीस सक्षम झालेच पाहिजेत, त्याशिवाय क्रिमिनल बंद होणार नाही आहे. त्यामुळे पोलिसांना हे आपणाला हत्यारं असतील किंवा अवजारं असतील किंवा त्यांच्या व्हेकल्स असतील त्या गोष्टी आपल्याला करायच पाहिजेत. तर त्या दृष्टिकोनातून निश्चित आमचा प्रयत्न असणार आहे.
एकीकडं पोलीस दलाला गाड्या दिल्या, दुसरीकडे ST महामंडळाच्या गाड्यांची अवस्था वाईट झालेली आहे. STकडेही बघावं लागेल.
आजच मी मिटिंग घेतली, ST सगळे महामंडळाची मिटिंग घेतली, त्यामध्ये त्यांना सांगितलं की आम्हाला ताबडतोब नवीन गाड्याचं तुम्ही डिमांड करा आणि नवीन गाड्यासाठी आपल्याला ताबडतोब डिमांड करा, कारण मध्ये कोरोनामध्ये आपल्या 250 280 गाड्या स्क्रॅप झाल्या, त्यामुळे आता नवीन गाड्या यासाठी मार्ग मोकळा झाला आणि काही ठिकाणी आपण जिल्ह्यामध्ये नवीन गाड्या दिलेल्या आहेत. त्यामुळं आता ज्या इलेक्ट्रिकच्या गाड्या आहेत त्या गाड्याही आम्ही मागवायचा आम्ही प्रयत्न करतो, तोही माझा प्रयत्न चाललेला आहे. एक आनंदाची बातमी की आजच आपल्याला मिरज ST depot ग्रामीण आणि शहर ह्याची वर्कआउट झाली, उद्यापासून ते काम चालू होते. दोन्हीही ST डेपोचे काम आपण चालू करतो, त्यासाठी आपल्याला 38 कोटी मिळाले आहेत. आता ग्रामीणचं बनवण्यासाठी आपल्याला 13 कोटी त्यांनी मंजूर केले आहेत, ते आजच ती वर्कआउट मिळाली. उद्यापासून या 2 दिवसात उद्घाटन करून आम्ही तेही काम चालू करतो.
मुख्यमंत्री महोदय उद्या सांगली दौऱ्यावर आहेत.
हो हो, प्रोग्राम तर मोठा असतो तो, सरकार आपल्या दारी, त्यामुळं सरकार दारापर्यंत पोचते, त्यामुळे हा कार्यक्रम मोठा होणार आणि निश्चितच मी मुख्यमंत्र्यांचं स्वागत करतो.
सरकार आपल्या दारी, नेमका कसा प्रोग्राम आहे?
कार्यक्रम इस्लामपूरलाच घेण्यामागचा काय उद्देश आहे?
सगळेच कार्यक्रम सांगलीला होत असेल तर हा विस्तारानं कार्यक्रम प्रत्येक तालुक्यामध्ये व्हावेत हा मुद्दा आहे. त्यात एका ठिकाणी प्रत्येक वेळेस सांगलीला सांगली सिटीमध्ये व्हायला पाहिजे, आमचं दुमत नाही आहे, पण काही ठिकाणी विभागामध्ये पण मानसन्मान सगळ्यांना मिळाला पाहिजे, नेते मंडळाला कार्यकर्त्यांना मानसन्मान मिळाला पाहिजे. त्यामुळे इस्लामपूर घेतलं, उद्या जतला घेऊ आम्ही, पुन्हा आटपाडला घेऊ आम्ही, अशा आम्ही विस्तारानं कार्यक्रम घेऊ आम्ही.
जतच्या पाणी प्रश्नासंदर्भात काही लोक काल कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना भेटली जत तालुक्यातील. काय यात तुम्ही मध्यस्थी
साकडं घालायला.
हे राजकारण हे राजकारण आहे, हे राजकारण थांबलं पाहिजे.
करणं गरजेचं आहे?
आता देवेंद्र भाऊंनी एवढं तुम्हाला 2000 कोटी रुपये दिले, त्याची टेंडर काढली, कामं चालू झाली आणि तेवढा जर अवधी तुम्हाला संयम बाळगता येत नसेल, कारण काम संपल्यानंतर आपल्याला पाणी येणार आहे, 65 गावांना पाणी मिळणार आहे, हे तर निश्चित झालं आता. त्यामुळे टेंडर सिस्टम झाल्या, सगळ्या झाल्या, कामं चालू झाली. आता कामं तर संपायला वेळ लागेल, ते काय जादू टोना नाही ना की गांडी फिरवली की कॅनल तयार झाला, पाणी सुटलं, असं नाही ना. त्याला काही कालावधी लागेल, त्या कालावधीमध्ये निश्चितच वॉर बेसिसवर हे काम पूर्ण करण्यासाठी आणि गावाला पाणी देण्यासाठी आमच्या शासनाचा प्रयत्न आहे.